त्यांच्या हृदयामध्ये जे काही प्रेम दिसतंय ते फार चांगलं आहे, म्हणजे मला त्याच्याबद्दल आनंदच आहे. पण मागच्या वर्षी ते गेले नव्हते आणि सदा फोनही केला नव्हता, याचं मला दुःख आहे. काल गेला, माणूस बदलतो, ते बदलले, हे चांगलंच झालं, महाराष्ट्रासाठी चांगलं झालं, त्यांच्या घरच्यासाठी चांगलं झालं. पण मागच्या वर्षी ते गेले नव्हते याचं दुःख म्हणा माझ्या मना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आजही आहे. sharad pawar तर तेच आहेत ना, शरद पवारांमध्ये काही बदल झालेला नाही ना.
हा बदल कशामुळे झाला, काय वाटतं एका वर्षात?
नाही, ते ते त्यांना अजित पवारांना विचारा आणि sharad pawar साहेबांना विचारा, मला काय करायचंय.
कारण सुनेत्रा पवार एका ठिकाणी असं म्हणताय.
हा जो महायुती महायुतीमधला महायुतीचा हा जो निकाल आहे त्याच्यानंतरचा बदल वाटतो आपल्याला?
सुनेत्रा पवार.
नाही, कशाने बदल होतो माणसामध्ये सांगता येत नाही, पण मागच्या वर्षी आणि आत्ताच्या वेळेला या दोन वेगळ्या गोष्टी एकाच तीनशे पासष्ट दिवसात घडतात. त्याचं आपण कुठेतरी असं बघतो ना की हे या दिवशी घडलं आणि हे या दिवशी घडलं. सूक्ष्म नजरेने बघणाऱ्या माणसाच्या लक्षात येतं की मागच्या वर्षी गेले नव्हते, या वर्षी गेले. आमचा एकही खासदार फुटणार नाही ही शंभर टक्के गॅरंटी माझ्याकडनं घेऊन घ्या.
काही खासदार गेले तर केंद्रीय मंत्री म्हणून प्रफुल्ल पटेलला त्यांचा फायदा देखील होईल असं देखील चर्चा आहे.
काय काय
प्रफुल्ल पटेल यांचा फायदा होईल तिकडे तुमचे राष्ट्रवादीचे खासदार तर त्यांच्या ठिकाणी गेले तर प्रफुल्ल पटेल.
ते साहेब बघतील ना, मी कशाला बोलू त्याच्यावर. माझं काम होतं हे लोकांच्या लक्षात आणून दिलं, ते मी आणून दिलं. जे माझं काम आहे ते मी करतोय ना, माझं जे कामच नाही, ज्या चर्चेत मी आयुष्यात कधी सहभागीच झालेलो नाही त्या चर्चेबद्दल मी बोलू कशाला.
तर आपण सर- सरचिटणीस आहात पक्षाचे, आपल्याकडे देखील मोठी जबाबदारी आहे, आपल्याकडे पण मोठी जबाबदारी, अनेक महत्वाचे निर्णय.
पण मला या लफड्यातच पडायचं नसतं ना. माझ्यावर कितीही मोठी जबाबदारी टाका, पण जे शरद पवारांचं काम आहे ते त्यांनीच करावं, मी कशाला करू.
चर्चा चर्चा अशी आहे.
मध्ये लुडबुड करण्याची मला सवय नाही की शरद पवारांचा मीच मार्गदर्शक आहे असं जे काही पूर्वी चित्र रंगवलं जायचं ते मला काय रंगवायचं नाही आणि मला ते करूनही घ्यायचं नाही. आपली ताकदच नाही तेवढी, तर कशाला पुढे पुढे करायचं.
मात्र मागे अजितदादा म्हणाले वय झालं वय झालं आता तरी कुठेतरी सोडा, अध्यक्षपदाच्या वरतून देखील.
चर्चा.
आता त्यांचा त्यांचा आणि त्यांचा प्रश्न आहे ना, तेव्हा उत्तर द्यायची मी सगळी उत्तरं त्यावेळेस दिली.
ओके, हा.
म्हणून मी सांगितलं की मागच्या वर्षी ते भेटायला गेले नव्हते, यावेळेस ते भेटायला गेले. हा जो काय आमूलाग्र बदल दिसतोय त्याचा माझ्यासारख्या आनंदच आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र.
कारण माझ्यासारख्या माणसाला सत्ता असो नसो मला काही फरक पडत नाही. मी सत्तेच्या राजकारणात कधी नव्हतो आणि नसीन. म्हणजे खुर्ची नाही म्हणून jitendra awhad वर खाली होतोय असं कधी होणार नाही. मी आयुष्यभर अँटी एस्टॅब्लिशमेंट व्यवस्थेविरुद्धच वागलेलो आहे. व्यवस्थेला म्हणजे ठणकावून सांगण्याचं कामच मी आयुष्यभर केलंय. सत्य ही सर्वस्व मी मानतच नाही. सत्ता ही लोककल्याण कार्य कार्याची राजमार्ग आहे असं म्हणणारा मी आहे.